नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी म्हैसाळ येथील अवैध धंद्यासंदर्भात अनेक वर्तमानपत्र व वृत्तवाहिन्यांच्यावर बातम्या प्रसारित झाल्या होत्या. यानंतर म्हैसाळमध्ये कारवाई केल्याचे समजते. ही कारवाई कशी झाली, काय झाली हेही कळाले नाही. आता असाच प्रकार नरवाड येथील गावामध्ये होत असून नरवाड गावामध्ये दारूबंदी कायदा लागू होऊन गेली अनेक वर्षे झाली. दोन हजार दोन साली शंभर टक्के दारूबंदी कायदा लागू झाला आहे. मात्र चोरून दारू विकण्याचे प्रमाण नरवाडमध्ये भयंकर आहे. या संदर्भात नरवाडचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांनी वारंवार मिरज ग्रामीण D Y S P, S P office येथे तक्रारी केल्या आहेत. मात्र या तक्रारीचा कोणत्याही प्रकारे पोलीस प्रशासनाकडून पाठपुरावा झाला नसल्याचे सरपंच मारुती जमादार यांनी सांगितले आहे. दिवसेंदिवस दारूचे अवैध ठेकेदार वाढत चालले आहेत. त्यामुळे नागरिकांचे व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढले आहे. यामध्ये तरुण मुले, नागरिक यांची संख्या प्रचंड आहे. एका एका बाजूला दारूबंदी कायदा लागू असून दुसऱ्या बाजूला अनेक वेळा तक्रार करूनही जर चोरून होणारी अवैध दारू विक्री थांबत नसेल तर स्थानिक सुजाण नागरिक व ग्रामपंचायत प्रशासनाने काय करावे असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. गावातील महिला वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रार करत आहेत. या संदर्भात तात्काळ पोलीस प्रशासनाने लक्ष घालून अवैध होणारी दारू विक्री थांबवावी असे नरवाडचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी म्हटले आहे.